शासकीय रुग्णालयातील सद्भावना धर्मशाळा पाडण्यात येऊ नये अशी मागणी अधिष्ठाता यांना केली असल्याची माहिती दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गत तीस वर्षापासून रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्याच्या सोयीसाठी सद्भावना धर्मशाळा छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे उभारण्यात आलं असून ही धर्मशाळा पाडून इथे ट्रॉमा युनिट आता उभारण्यात येणार आहे. या संदर्भात ही धर्मशाळा पाडू नये अथवा पर्यायी जागा द्यावी, बागेतील वृक्षतोड थांबवावी अशी मागणी अधिष्ठाता यांच्याकडे केल्याची माहिती सद्भावना सेवाचे दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी कुठलं तरी पर्यायी पर्यायी जागा द्यावी, ज्या ठिकाणी आम्ही सेवा करायला तयार आहोत. फक्त पाच रुपयामध्ये धर्मशाळा चालवत आलो आहोत, अजूनही चालू. आणि याच्यामध्ये तिथे इतके गरीब परिस्थितीचे लोक येतात ज्यांना एक वेळचं जेवणसुद्धा पुरत नाही, म्हणजे त्यांना परवडत नाही. आणि त्यासाठी आमचं म्हणणं आहे की आम्ही कमीत कमी या दरामध्ये हे चालवतो, पुन्हा चालवू शकतो, त्यासाठी आम्हाला जागा द्यावी, ही सेवा पुन्हा चालू राहील आणि लोकांनाही बरं, आमच्या कर्मचाऱ्यांनाही टिकून राहील त्यांचं पेमेंट. अशा प्रकारे सरकारने विचार करावा.
या पत्रकार परिषदेस उमा तिकोटी, उत्तम मेहत्रे, जया भंडाल, गणेश खेडकर, सविता ताकतोडे आदींची उपस्थिती होती.